शेतकरी मित्रांनो, आज आपण आलो आहोत सोयाबीनच्या प्लॉटमध्ये आणि ही जी व्हरायटी आहे तर ही व्हरायटी आहे सिलेक्शन A to Z. आणि सिलेक्शन A to Z ही 80 दिवसाची व्हरायटी आहे, 75-80. तर या व्हरायटीचं वैशिष्ट्य म्हणजे अर्ली व्हरायटी आहे आणि कमी कालावधीमध्ये भरगच्च उतारा देणारी आहे. यातले काही प्लॉट आपले रस्त्याचे होते तर ते आपण काढलेले आहेत. त्यामध्ये आपल्याला 8 क्विंटलपासून 13.5पर्यंत एकरी उतारे आले. ज्या जागी 8 क्विंटल आलं त्या जागी आपण 20 किलो टाकलं होतं बियाणं. ज्या जागी आपल्याला 13.5पर्यंत आले त्या जागी आपण 30 किलो बियाणं टाकलं होतं. म्हणजे जेवढी जास्त संख्या या व्हरायटीची दाण्यांची या व्हरायटीमध्ये तेवढा जास्त उतारा येतो. आणि लवकर येणारी असल्यामुळं हे ज्या शेतामध्ये आपल्याला लवकर एखादं पीक घ्यायचं आहे जसं ऊस वगैरे, तर त्या शेतामध्ये ही व्हरायटी सर्वात महत्त्वाची. तर आता ही जी व्हरायटी आहे ही व्हरायटी आपली परिपूर्ण वाळून तयार झालेली आहे आणि कापणीसाठी पूर्ण अशी तयार आहे. आता ही व्हरायटी बघा, ही फुटत नाही लवकर, कारण हे टरफल जाड आहे, त्याच्यामुळे दाणे लवकर फुटत नाही. हे बघा, अशा प्रकारे मजबूत दाणा आहे, आपण बघू शकता. आणि यामुळेच ही व्हरायटी आता 8 दिवसापासून पाऊस सारखा चालू आहे. आपल्याला 2 दिवसात कापायची होती, परंतु पाऊस चालू झाल्यामुळं आता कापता येईना. कापलं तर सकाळ दुपार संध्याकाळ कधी पाऊस यायला, कडप्या मारा, कडप्या मारून पुन्हा सरळ करा, पुन्हा उलथ्या मारा, असं करत करत वाळवी लागते. म्हणजे वळंबा वळंबा लागला की शेंगा गळून पडतात. त्यामुळं आपण ही कापली नाही, उभीच ठेवली. आणि शेतकरी बांधवांनो, कोणाची जर असेल व्हरायटी एखादी तर लवकर येणारी, तर तुम्हीसुद्धा असंच उभं ठेवा. कारण कसं माहिती आहे का, पाऊस रोजच चालू आहे, त्यामुळं कडप्या ह्या भिजल्या तर उलथ्या पालथ्या करता करता शेंगळ होऊन जाते, हाती उत्पन्न काहीच येणार नाही. त्यासाठी हा पण प्लॉट आपला सिलेक्शन A to Zचा असाच आपण उभा ठेवलेला आहे. आणि गवत पण वाढत आहेत, पानं मोकळे झाल्यामुळं बघा इथं गवत वाढल्यामुळं काय होते, अजून गवत वाढते कापणी येईपर्यंत. पाऊस 2 ऑक्टोबरपर्यंत सांगत आहे, त्यामुळं आपल्याला सोयाबीन कापायचं आणि राऊंडअप जे आहे हे सर्व शेतामध्ये मारून घ्यायचं, जेणेकरून कुठलंही गवत हे असं काठाचं किंवा असं म्हणतात वाढलेले गवतं हे राहणार नाहीत. आणि आपल्याला नांगरणी जी आहे ती चांगल्या प्रकारे जमीन वाळल्यामुळं हडकल्यामुळं चांगली होऊन जाईल आणि आपलं पीक पुढचं जे आहे त्यामध्ये आपल्याला चांगल्या प्रकारे नियोजन करता येईल. तर त्यासाठी असं गवत वाढलेलं याच्यावर राऊंडअप वगैरे मारून आपल्याला चांगल्या प्रकारे नियोजन करायचं आहे. आणि ही जी व्हरायटी लवकर येणारी असूनसुद्धा उत्पन्न चांगलं आहे, त्यासाठी ही व्हरायटी साधारणतः 20 किलोपासून 40 किलोपर्यंतसुद्धा पेरता येते. जितकं जास्त बियाणं टाकतात तितकं जास्त ॲव्हरेज येते. तर या व्हरायटीचं वैशिष्ट्य हेच आहे. आणि हे आपल्याला इथं बाजूला जी आहे ती व्हरायटी 9305 आहे, ती पण तिथं अजून वाळलेली नाही, पण आपली व्हरायटी लवकर आली. आणि इथं पण आपली तीच व्हरायटी आहे सिलेक्शन A to Z, ही पण प्लॉट वाळला आहे, एका दिवशी पेरला आहे. तर अशा प्रकारे आपला इथं प्लॉट इथं वाळून तयार आहेत, परंतु पावसामुळं आपल्याला इथं काढता येईना झाली, कारण ढगाळ वातावरण आपण बघू शकता. अशा प्रकारे पूर्ण ढग आहेत, हे बघा, अशा प्रकारे पाऊस येण्याची आज पण शक्यता वाटत आहे. काल पण पाऊस होता, 8 दिवस सारखा पाऊस चालू आहे.